राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
महाराष्ट्राच्या राजकारणात आणि शेतकरी आंदोलनाच्या इतिहासात आपली स्वतंत्र ठसा उमटवणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना यंदा आपल्या चोवीसाव्या ऊस परिषदेसाठी सज्ज झाली आहे. ही परिषद येत्या सोळा ऑक्टोबर रोजी पार पडणार असून राज्यभरातील शेतकरी, ऊस उत्पादक आणि राजकीय वर्तुळाचे लक्ष या कार्यक्रमाकडे खिळून राहिले आहे. मुद्दा ऊस दराचा असेल की राजकीय डीलचा? नेत्यांची जमवाजमव होणार की रिकामं व्यासपीठच? अनेक प्रश्न सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. मागण्या की संघर्ष? दरवर्षीप्रमाणे यंदाही ऊस दर, एफ आर पी, वाहतूक खर्च, कटाई यंत्रणा, शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने, बाजार समित्यांची अवस्था या मुद्द्यावर चर्चा होईल अशी शक्यता आहे. मात्र यंदाची परिषद केवळ ऊस दरापुरती मर्यादित राहणार नाही, तर ती एक राजकीय रणभूमी ठरणार आहे, असं जाणकारांचं म्हणणं आहे. स्वाभिमानीची लढवय्यी परंपरा, मागण्या मांडताना रोखठोकपणा आणि आंदोलनाची तयारी हीच संघटनेची ओळख. मात्र यंदा ही ओळखच संकटात सापडली आहे. नेते कुठं, खुर्च्या रिकाम्याच. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील संघटनेत गेल्या काही महिन्यांमध्ये मोठी उलथापालथ झाली. त्यांचे एक एक विश्वासू सहकारी जालिंदर पाटील, सावकार मादनाईक, वैभव कांबळे, जनार्दन पाटील हे एकामागोमाग एक संघटनेपासून दूर गेले. या माजी पदाधिकाऱ्यांनी केवळ संघटना सोडली नाही, तर शेट्टींच्या नेतृत्वालाच खुले आव्हान दिलं. त्यामुळे यंदाच्या परिषदेत व्यासपीठावर कोण उपस्थित राहणार आणि कोणत्या खुर्च्या रिकाम्या दिसणार हे मोठं औत्सुक्याचं ठरलं आहे. राजू शेट्टींचा पुढचा डाव काय? विधानसभा निवडणुकांचा माहोल तापतोय. अशा काळात शेतकरी संघटनेची परिषद म्हणजे फक्त आर्थिक मागण्यांचं नव्हे, तर राजकीय समीकरणाचं प्रास्ताविक ट्रेलर असतो. राजू शेट्टी हे नवे नेते उभे करणार का, की ते पुन्हा जुन्यांनाच जवळ घेणार? भाजप विरोधी भूमिका की तटस्थता की थेट नवीन आघाडीचा इशारा? हे सर्व प्रश्न अनुत्तरित आहेत. पण उत्तर मिळण्याचं केंद्र ठरणार आहे सोळा ऑक्टोबरची परिषद. शेतकरीच खरी ताकद. भलेही संघटनेत फूट पडली असली, परंतु स्वाभिमानीचा खरा आधार नेहमीच ऊस उत्पादक शेतकरी हा राहिला आहे. म्हणूनच जरी नेत्यांच्या खुर्च्या रिकाम्या असल्या तरी ही परिषद रिकामी ठरणार नाही, असं मानणाऱ्यांची संख्या मोठी आहे. यंदाची ऊस परिषद नेत्याविना की नव्या नेतृत्वासह? मागण्या मांडणार कोण? आंदोलन उभारणार कोण? सोळा ऑक्टोबरच्या परिषदेवरून या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तेव्हा केवळ ऊस दर नाही, तर संघटनेचं भवितव्यही ठरवणारी ही परिषद ठरणार, एवढं मात्र नक्की.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.